मित्रांनो नमस्कार, आज आहे 17 मार्च आणि छोटीशी अपडेट आपण या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत आणि महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. मित्रांनो, आज राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर या ठिकाणी जोरदार वादळी पावसाचा अलर्ट या ठिकाणी हवामान खात्याकडून व्यक्त केला जात आहे आणि सोबतच आपण कोणकोणते ते जिल्हे असणार आहे ज्या जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी वादळाची तीव्रता वाढून जोरदार वादळी पावसाची शक्यता राहू शकते आणि कुठे कुठे गारांचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो याचीच अपडेट आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही येथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेले कमी दाब क्षेत्र हे आता ओडिसाच्या दरम्यान आलेले आहे आणि याचा प्रभाव जास्त करून पूर्व महाराष्ट्र म्हणजेच विदर्भ आणि मराठवाड्यातील बऱ्याचशा भागामध्ये दिसून येणार आहे. आणि याच्यासोबत आपला अरबी समुद्रामधून वाऱ्यांचा पुरवठा म्हणजेच ढगांचा पुरवठा हा पश्चिम किनारपट्टीलगत भागाच्या दरम्यान म्हणजेच कोकण किनारपट्टी, पश्चिम महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या दक्षिण भागाच्या दरम्यान होताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि याच दरम्यान आणखी एक कमी दाबाचे क्षेत्र या ठिकाणी उत्तर ते दक्षिण भागाच्या दरम्यान निर्माण झालेले आहे आणि याचा कमी अधिक प्रमाणामध्ये प्रभाव पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि सोबतच कोकण किनारपट्टीवरती आपल्याला बघायला मिळू शकतो. परंतु आज विदर्भामध्ये बऱ्याचशा भागात जोरदार वादळी पावसाची शक्यता आहे. सविस्तर जर जिल्हे बघायचं झालं तर या ठिकाणी सर्वात आधी नागपूरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच कोंढाली आहे, वर्धा, आर्वी, वरुड, संसार, घोटी, भंडारा, उमरेड, वर्धा या भागात जोरदार वादळी पावसाची शक्यता दुपारनंतर आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर वर्धा, उमरेड, ताडोबा, भंडारा, देसाईगंज, गडचिरोली या भागात देखील जोरदार वादळी पावसाची शक्यता दुपारनंतर आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे. तर काही प्रदेशामध्ये विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी वाऱ्यासोबत आपल्याला बघायला मिळू शकतात. त्यानंतर गोंदिया आहे, वारशिवनी, शिवनी, परसवाडा या भागामध्ये देखील पावसाचा अलर्ट असणार आहे. काही भागामध्ये जोरदार वादळी वाऱ्यासह या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता राहणार आहे. तर काही प्रदेशामध्ये वाऱ्यासह हलक्या पावसाच्या सरीच बघायला मिळू शकतात. त्यानंतर गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी, कापसी या भागात देखील वाऱ्यासह आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. त्यानंतर मित्रांनो पांढरकवडा, यवतमाळ, पुसद, उमरखेड, हिंगोली, वाशिम, कारंजा या भागामध्ये जर बघितलं तर या ठिकाणी या भागात देखील वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. दुपारनंतर या भागात पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. तर पुसद, उमरखेड, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा या भागात जोरदार वादळी वाऱ्यासोबत दुपारनंतर पावसाची शक्यता आहे.
त्यानंतर अमरावती, आर्वी आहे, अचलपूर, अकोट, अकोला, कारंजा, खामगाव, चिखली, बुलढाणा, वाशिम, लोणार, चिखली या परिसराच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे आणि वारे देखील वाहण्याची शक्यता आहे. परंतु एक दोन ठिकाणीच म्हणजेच अकोला, खामगावच्या दरम्यान आपल्याला एक दोन ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी वाऱ्यासोबत बघायला मिळू शकतात. बाकी इतरत्र पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्राच्या दक्षिण भागाच्या दरम्यान जर बघितलं तर या ठिकाणी नांदेड वागला आहे, लातूर आहे, सोलापूर, धाराशिव, त्यानंतर पेठ आहे, बिदार आहे, बसव कल्याण या भागात देखील विखुरलेल्या स्वरूपात वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज असणार आहे आणि ठिकठिकाणी हा अंदाज आहे मित्रांनो, सर्वत्र पावसाची शक्यता राहणार नाही. त्यानंतर कैज, बीड, जामखेड, करमाळा, पैठण, छत्रपती संभाजीनगरचा दक्षिणेकडचा परिसर, माजलगाव या भागात विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. बाकी इतरत्र या ठिकाणी पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु वारे वाहण्याची शक्यता आहे. आणि सोबतच कोकण किनारपट्टीचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे म्हणजेच रत्नागिरी आहे, सांगली आहे, कोल्हापूर, पणजी, गोव्यादरम्यानचा संपूर्ण परिसर, वैजापूर आहे, या परिसरामध्ये हलक्या पावसाचे वातावरण तयार होण्याची शक्यता आहे आणि जोरदार वारे देखील या परिसरामध्ये दुपारनंतर आपल्याला बघायला मिळू शकतात. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर राज्यावरती म्हणजेच खास करून विदर्भावरती या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. सोबतच वादळी वारे देखील या परिसराच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळू शकतात, तर काही ठिकाणी गारांचा पाऊस देखील बघायला मिळू शकतो. तर हा होता दिनांक 17 मार्च दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.